Maharashtra
22 October 2025 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास अक्षय विनायक नागलकर, वय 26 वर्ष, हा 15 मिनिटात बाहेर जाऊन येतो असं सांगून घरातून निघून गेला होता. परंतु तो घरी परत न आल्याने 23 ऑक्टोबर 2025 रोजी police station east Dabki road येथे मिसिंग कंप्लेंट इसमाची नोंद घेऊन तपास सुरू करण्यात आला होता. सदर प्रकरणी नातेवाईकांनी घातपाताचा संशय व्यक्त केल्याने घटनेचा गांभीर्य पाहून पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक यांनी तात्काळ उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग आणि स्थानिक गुन्हे शाखांच्या चौकशी कामी पथके स्थापन करून तपासाला गती दिली होती. सदर मिसिंगच्या तपासादरम्यान अक्षय नागलकर याला त्याचा मित्र आरोपी आशू वानखेडे याच्या मोटरसायकलवर बसून जाताना काही लोकांनी पाहिल्याची माहिती प्राप्त झाली होती. मयत अक्षय नागलकर यास चंदू बोरकर याने कट रचून साथीदारांच्या मदतीने गायगाव रोडवरील MH 30 या हॉटेलवर बोलावून खून केला. या माहितीवरून मयत अक्षय नागलकर यास मारण्यास सहभागी असलेल्या संशयित आरोपींना अटक करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेतील 4 पथके, SDPO शहर विभाग यांचे 2 पथके आणि पोलीस स्टेशन डाबकी रोड येथील 2 पथक असे एकूण 8 पथके तयार करून प्रकरणातील संशयित आरोपींना अटक करण्याकामी रवाना करण्यात आलं. 48 तासात अहोरात्र परिश्रम घेऊन गुप्त बातमीदाराच्या माहितीवरून आणि तांत्रिक विश्लेषणावरून संशयित 4 आरोपींना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता ते उडवाउडवीची उत्तरे देत होते. तांत्रिक माहिती संकलित करून त्यांना वेगवेगळी विचारपूस केली असता त्यांनी अक्षय नागलकर याचा गायगाव रोडवरील MH 30 hotel येथे जेवणाच्या बहाण्याने बोलवून हॉटेलचे शटर बंद करून त्याच्यावर गावठी पिस्टलने धारदार शस्त्राने वार करून जीवानिशी ठार मारले. अशा ताब्यातील आरोपींच्या कबुलीवरून मिसिंग या चौकशी अंती पोलीस स्टेशन डाबकी रोड येथे खुनाचा गुन्हा नोंद करण्यात आला आणि खुनाच्या तपासकामी चारही आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा येथील पथकानं उर्वरित आरोपींपैकी 5 आरोपींना बैतूल मध्य प्रदेश येथून अटक केली आहे. अशा सर्व आरोपी अटक झाल्याने संपूर्ण खुनाचा घटनेचा आणि कशा प्रकारे प्रेताची विल्हेवाट लावली याचा उलगडा झाला. एकंदरीत सर्व आरोपितांच्या सविस्तर विचारपूस केली असता त्यातील मयत अक्षय नागलकर याचा भाऊ शुभम विनायक नागलकर हा चंदू बोरकर याच्यासोबत झालेल्या वादामुळे MPDA कायद्यान्वये 1 वर्षासाठी कारागृहात स्थानबद्ध झाला. यावरून अक्षय नागलकर याने चंदू बोरकर याला धमकावले होते. त्यामुळे चंदू बोरकर मागील काही महिन्यांपासून अक्षय नागलकर याचा खून करण्याचा कट रचत होता. त्यासाठी त्याने या सर्व आरोपींना वेगवेगळ्या कारणाने विश्वासात घेत अक्षय नागलकर याचा खून करण्यासाठी तयार केले होते. अशा प्रकारे या खून प्रकरणातील 9 आरोपींना अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर खान, अकोला.
मराठी में डाबकी रोड का एक मिसिंग प्रकरण जो दाखिल हुआ था अक्षय नागलकर का, उसमें ऐसी प्राथमिक इन्फॉर्मेशन थी कि बाद में उसकी हत्या कर दी गई है। उसके बाद में मर्डर का गुना दाखिल किया गया था और 8 आरोपी है उनको हमने अलग अलग ज़िलों से अरेस्ट किया था, भुसावल से, अहिल्यानगर से। आज ही हमने 9वां आरोपी जो है उसको बैतूल से अरेस्ट किया है। तो इस गुने में जो भी 9 आरोपी है सब अरेस्ट हो चुके हैं और इसके बाद इस गुने में उसकी कॉम्प्लेक्सिटी देखते हुए SDPO को इन्वेस्टिगेशन के आदेश दिए गए थे। SDPO के पथक ने बहुत ही अच्छा इसमें इन्वेस्टिगेशन किया है और इसमें जो मृतदेह है उसके जो अस्थियाँ हैं, जो हाडे हैं, वो सब उसकी रिकवरीज नदी पात्र से रिकवरी हो चुकी है. गुन्हे में जो वापर किए गए थे पिस्टल, कोयता, लाइव राउंड्स, इसकी भी रिकवरी हो गई है. बाकी जो भी सामग्री का वापर हुआ था उसकी रिकवरीज हो गई है. एक फोर व्हीलर, 3 टू व्हीलर, इनकी भी रिकवरीज हुई है. इसमें फॉरेंसिक वैन का, हमारे फॉरेंसिक साइंटिस्ट का, केमिकल एनालाइजर का हमने बहुत उपयोग लिया है. ई साक्ष्य ऐप का भी उपयोग लिया है. हर रिकवरी, हर पंचनामा, हर सीजर हमने वीडियो रिकॉर्डिंग करी है ताकि इसके चार्जशीट में, इसके दोषारोप सिद्धि में हमको मदद मिलेगी. और अभी हमको आरोपी का आज और 5 दिन का PCR मिला है और इस PCR में जितनी बची हुई रिकवरीज है, बचा हुआ इंटरोगेशन है, हम करेंगे और इसको लॉजिकल कंक्लूजन तक ले जाएंगे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.